आपल्याला इथे दिलेला प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेला होता, मी तुम्हाला तो पुन्हा सोडवून दाखवत आहे. शेजारील समांतरभुज चौकोनाच्या आकृतीवरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला एक समांतरभुज चौकोनाची आकृती दिलेली आहे आणि त्यावरून ह्या चार उपप्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. पहिला उपप्रश्न आहे, जर लेंथ पी क्यू बरोबर पाच पॉईंट दोन सेमी तर लेंथ एस आर बरोबर किती? पी क्यूची लांबी दिलेली आहे पाच पॉईंट दोन सेमी, तर एस आरची लांबी शोधायची आहे. आता आपण इथे जर निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतंय की बाजू पी क्यू आणि बाजू एस आर ह्या एकमेकांच्या समोरासमोरील बाजू आहेत आणि समांतरभुज चौकोनाचा नियम असा सांगतो की समांतरभुज चौकोनाच्या समोरासमोरील बाजू ह्या नेहमी समान असतात. तर आपण पी क्यू वरून इथे एस आर शोधू शकतो कारण की त्या दोन्ही समान आहेत. म्हणून पहिल्या उपप्रश्नाचं उत्तर लिहायचं, लेंथ पी क्यू बरोबर लेंथ एस आर. आता ह्या एकमेकांना समान आहेत हे कशावरून लिहिलं तर तो आपण नियम लिहून घ्यायचा. तर पुढे नियम घ्यायचा आहे, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू समान असतात. आता मी इथे सम्मुख बाजू असा शब्द लिहिलेला आहे. आता तुम्हाला जर सम्मुख बाजू हा शब्द आठवला नाही तर तुम्ही समोरासमोरील बाजू असं लिहिलं तरीही चालेल, दोघांचाही अर्थ समान आहे. तर ह्या समोरासमोरील बाजू समान असतात. पी क्यूची लांबी आहे पाच पॉईंट दोन, याचा अर्थ एस आरची लांबी देखील पाच पॉईंट दोन असणार आहे. म्हणून लेंथ एस आर बरोबर पाच पॉईंट दोन सेमी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे. आता आपण त्याला बॉक्स तयार करून घेऊ. त्यानंतर आता दुसरा उपप्रश्न, इथे आपल्याला विचारलेला आहे की लेंथ क्यू आर बरोबर नऊ तर लेंथ पी एस बरोबर किती. इथे क्यू आरची लांबी दिलेली आहे आणि पी एसची लांबी शोधायची आहे. तर इथे देखील काय झालेलं आहे तर क्यू आर आणि पी एस यांचा संबंध असा आहे की त्या एकमेकांना सम्मुख बाजू आहेत, समोरासमोरील बाजू आहेत. याचा अर्थ यांच्या दोघांची लांबी देखील समान असणार आहे. म्हणून इथे दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे, लेंथ क्यू आर बरोबर लेंथ पी एस. आणि इथे देखील आपण नियम लिहून घ्यायचा आहे, जो नियम आपण वर लिहिला, समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख बाजू समान असतात म्हणून लेंथ पी एस बरोबर नऊ सेमी, कारण क्यू आरची आपल्याला लांबी दिलेली आहे जी आहे नऊ सेमी आणि तेवढीच लांबी पी एसची असणार आहे. तर हे दुसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर झालं. आता तिसरा उपप्रश्न काय सांगतोय बघा, तर इथे सांगितलेलं आहे जर लेंथ क्यू एस बरोबर नऊ पॉईंट आठ सेमी तर लेंथ ओ एस बरोबर किती. क्यू एस हा जो कर्ण आहे तो आपल्याला दिलेला आहे नऊ पॉईंट आठ सेमी आणि आपल्याला ओ एस ह्या बाजूची लांबी शोधायची आहे. हा जो रेषाखंड आहे त्याची लांबी शोधायची आहे. तर ती कशी शोधणार, तर इथे आपल्याला समांतरभुज चौकोनाच्या कर्णाचा एक नियम लक्षात ठेवावा लागेल. तर तो नियम असा आहे की समांतरभुज चौकोनाचे कर्ण हे एकमेकांना दुभागतात. दुभागतात म्हणजे त्याचे दोन समान भाग होतात. याचा अर्थ त्याचा जो एक भाग आहे तो कर्णाच्या निम्मा असणार आहे, अर्धा असणार आहे. म्हणून आपण इथे लिहू शकतो, तिसऱ्या उपप्रश्नाचं उत्तर आहे, तर आपल्याला ओ एस शोधायचे आहे. लेंथ ओ एस बरोबर एक छेद दोन गुणिले लेंथ क्यू एस. आता आपण एक छेद दोन का केलं, एक छेद दोन केलं म्हणजे त्याचा अर्धा केला, त्याचं निम्मे केलं. का आणि निम्मे का आहे तर ते दुभागले आहेत, त्याचे दोन समान भाग झालेले आहेत. याचा अर्थ जे समान भाग आहेत म्हणजे कर्णाचे जे दोन समान भाग झाले ते त्या पूर्ण कर्णाच्या निम्मा असणार आहे, म्हणून आपण इथे एक छेद दोन लिहिलेलं आहे. आणि पुढे आपण लिहायचं आहे कारण समांतरभुज चौकोनाचे कर्ण एकमेकांना दुभागतात. दुभागतात म्हणजे दोन समान भाग करतात, म्हणून लेंथ ओ एस बरोबर एक छेद दोन गुणिले क्यू एस ची लांबी दिलेली आहे नऊ पॉईंट आठ. आता नऊ पॉईंट आठला जर आपण एक छेद दोन ने गुणाकार केला म्हणजे दोन ने भागाकार करायला लागेल, तर इथे बे एके बे आणि इथे काय होणार आहे तर नऊला दोन ने भाग दिला तर इथे होत आहे चार दुणे आठ, त्यानंतर एक उरला तर एकावर आठ हातचा घेतला अठरा झाले, नऊ दुणे अठरा, तर इथे आपल्याला एकोणपन्नास उत्तर मिळालं. आणि इथे दशांश चिन्ह एका स्थानानंतर होतं, ते एका स्थानानंतर दशांश चिन्ह दिलं म्हणजे उत्तर मिळालं चार पॉईंट नऊ. तर इथे उत्तर लिहायचे म्हणून लेंथ ओ एस बरोबर चार पॉईंट नऊ आणि इथे एकक दिलेलं आहे सेमी, म्हणून इथे एकक सेमी लिहिलं.
तर तिसऱ्या उपप्रश्नाचं देखील आपल्याला उत्तर मिळालं, त्याला देखील आपण बॉक्स तयार करून घ्यायचं. आता चौथा उपप्रश्न आहे, जर माप कोन पी क्यू आर बरोबर एकशे दहा अंश तर माप कोन एस पी क्यू बरोबर किती? माप कोन P Q R, P Q R हा जो कोन आहे ह्याचं माप दिलेलं आहे एकशे दहा अंश आणि माप कोन एस पी क्यू शोधायचा आहे. एस पी क्यू हा जो कोन आहे तो शोधायचा आहे. आता या दोन्ही कोनांची जर तुलना केली तर काय होते बघा, हे दोन्ही कोन एकमेकांच्या जवळचे आहेत, लगतचे आहेत. तर इथे आपण समांतरभुज चौकोनाच्या लगतच्या कोनांचा नियम वापरू शकतो. तर हा नियम असा आहे की समांतरभुज चौकोनाचे कोणतेही दोन लगतचे कोन हे एकमेकांना पूरक असतात. आता कोन पूरक असतात म्हणजे त्या दोघांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आपण लिहू शकतो, माप कोन पी क्यू आर अधिक माप कोन एस पी क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश. आणि पुढे आपण कारण लिहायचं आहे, समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन एकमेकांना पूरक असतात. म्हणून आता आपल्याकडे जे माप आहे ते माप भरूयात. तर माप कोन पी क्यू आर आहे एकशे दहा अंश, तर माप कोन पी क्यू आर आहे एकशे दहा अंश अधिक माप कोन एस पी क्यू आपल्याला शोधायचं आहे बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणून माप कोन एस पी क्यू बरोबर हे एकशे ऐंशी अंश जसंच्या तसं येईल आणि हे जे एकशे दहा अंश आहेत ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊन गेल्यानंतर हे इथे अधिक होते, तिथे गेल्यानंतर वजा एकशे दहा अंश होते. म्हणून माप कोन एस पी क्यू बरोबर एकशे ऐंशी मधून एकशे दहा गेले, राहिले सत्तर. तर ह्या कोनाचं माप मिळालं आपल्याला सत्तर अंश. तर हे जे उत्तर मिळालं ह्याला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण ह्या चारही प्रश्नांची उत्तरं शोधलेली आहे. जर व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you.